सोन्याची पानं लागणार. कल्याणची मोहीम आबाजींनी जिंकली महाराज.
महाराज, कल्याणच्या सुभेदाराची पळता मोहीम थोडी झाली. हो, गनिमाला आम्ही खिंडीत गाठलं. गनिमी कावा साधला. अहो, दहा बारा दिवट्यांच्या उजेडात हत्यारबंद खजिना लुटला. <laughs> शेकडोंचा लवाजमा. अहो, तलवारी, भाल, बंदुका, हत्यार घेतलेलं आरोप. मोर शंभर स्वार आणि माग दोनशे उंट, खेचर, घोड. हो, किर अंधारातून पेटार विजापूरकडे चाललेलं. आ झालं हार हार. आबाजींनी शर्तीची झुंज देऊन खजिना हस्तगत केला. महाराज, महाराज, आता काय कमी पडायचं नाही. आऊ साहेबांची पुण्याई आणि आशीर्वाद हाय स्वराज्याला.
शाबास. आई जगदंबेची कृपा. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. बहिर्जी, बहिर्जी, आबाजीने तर स्वराज्याला हा अनोखा नजराणाच पेश केला. मोरोपंत.
जी महाराज. महाराज, आबाजी सोनदेव खजिन्यासह गडावर दाखल होत आहेत.
अहो, सूर्य उगवायच्या आधीच खिंडीतनं बाहेर पडलो. दुपारी नसरापूर शिवगंगा ओलांडून मार्गासनी आली. गुंजवणी ओलांडली, पाली आली आणि बघता बघता आमच्या दौडीला सूर्यनारायणानं उगवतीलाच रायगडाची पायरी दावली. गस्तीच्या बुरुजकरांनी ललकाऱ्या देऊन वरच्या चौकीवर आपली फौज आल्याची खबर दिली महाराज. खजिन्याच्या पेट्या, एक मेणा, चाळीस उंट, दीडशे घोड आणि शरण आल्याला कल्याणचा नायब सुभेदार मुल्ला मोहम्मद सगट काही कैदी गडावर दाखल होत्या.
हर हर महादेव, हर हर महादेव.
महाराजांचा जय जयकार. भगव्या झेंड्याचा शिपाई आबाजी सोनदेवाचा मुजरा महाराज. आपल्या आणि आई साहेबांच्या आशीर्वादानं मोहीम सर केली. गनिमाला खिंडीत शिवाजी राजांचं सैन्य कसं आणि कोठून आलं कळलंच नाही. त्यांना कळेपर्यंत आमची तलवार सपासप चालली. हत्यार बंद असून बी गनिमाची पाचाव दारान बसली. शिवाजींचे मराठे आले करत त्यांनी हत्यारं फेकली, पळापळ झाली महाराज. ज्यांनी दोन हात केले त्यांना झटक्यात पाणी पाजले. खजिना जितला महाराज, खजिना जितला.
आबाजी, खरंच शाबास आहे तुमची. या स्वराज्यात तुमच्यासारखे समशेर बहादर निष्ठावंत भक्त आहेत, म्हणूनच तर आई भवानी अशी प्रसन्न होते. जगदंब जगदंब. ऐन अडचणीच्या वक्ताला खजिना काबीज केलात. आमची खात्री होती की आबाजींची ओंजळ कधी रिकामी येणार नाही.
संपूर्ण सोन्या नाण्यांनी आणि मोहरांनी पेटार गच्च भरल्यात. त्या त्यात केवळ जड जवाहीर, इकडं हिऱ्या मोत्याची रत्न आणि सोन्या चांदीची भांडी, शिवाय उंची रेशमी मखमली मलमली भरजरी कापड आहेत.
शाबास आबाजी, ही तो आपण कमाल केलीत. या गडकोटांना तटबंदी, तोप गोळ्यांचा दारू कारखाना, स्वराज्याची कैक स्वप्ने आता पुरी होणार. आऊसाहेब, आऊसाहेब, रयतेची लाज सोन देवानी राखली. एकापेक्षा एक सरस रत्ने. आहा, काय हा झगमगाट! शंभू महादेवाचीच कृपा. आमचीच संपत्ती आम्हाला भगवंतानी पुन्हा दिली. उदयोस्तु जगदंब जगदंब.
नाहीतर विजापूर दरबारी या ऐश्वर्याने मोगलांची मस्ती काय वर्णावी. ते महाराज
आपण काहीतरी बोललात आबाजी.
नाही, पण ते
निसंकोच बोलावं आपण.
खास महाराजांकरता आम्ही आणखी एक खजिना आणलाय.
आणखी एक? तो कोणता?
महाराज हुकूम करतील तर हाजीर करतो.
का नाही, जरूर घेऊन या. अशी कोणती अजायब चीज आहे?
केवळ खास महाराजांसाठीच हा खजिना आहे.
आबाजी, अहो केवढी अलौकिक चीज तुम्ही आमच्या करता आणलीत. शालीनता, कुलीनता, प्रसन्नता, सलज्जता, वत्सलता, कृतज्ञता, मंगलता, तेजस्विता. अजब अजब. तो तेजस्वी पौर्णिमेचा चंद्रमा जणू. आबाजी, हे तेज आम्हाला नजराणा म्हणून आणलं. अमृतात हात बुडवून ब्रह्मदेवानं ही मुलायम सुरत निर्माण केली. आबाजी, आबाजी, कोण्या पवित्र घरची लेखी?
कल्याणचा सुभेदार अहमदची सून.
धन्य धन्य हिचं माहेर आणि धन्य ते सासर.
अशी अलौकिक कन्या आणि सून लाभायला भाग्य असावं लागतं आणि आणि अशी बहीण लाभायलाही भाग्य असावं लागतं.
राजे,
आबाजी, आमच्या आऊसाहेब जर इतक्या सुंदर असत्या तर आम्हीही इतके सुंदर झालो असतो नाही?
गफलत झाली महाराज.
आबाजी, तुम्ही आमच्या या आईचा, या बहिणीचा अपमान केलात. या स्वराज्यात परस्त्रीला माते समान पूजणारी आमची संस्कृती मोडली तुम्ही.
गफलतीची माफी करावी महाराज.
कैलास माथी घेणारा महाबळी रावणही या मातीस मिळाला, मग आमची काय कथा? हे स्वराज्य स्त्रियांच्या अब्रूरक्षणाकरता आहे. पंत, वस्त्रालंकाराचे ताट घ्या.
जी महाराज.
ताई, ही घे भावाघरची चोळी बांगडी. तुम्हाला तकलीफ झाली, तुमच्या पडद्याची इज्जत दुखावली, याबद्दल आम्हाला माफ करा. पण आता तुम्ही बेफिकीर असा. हे तुमचंच माहेर आहे.
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह. भाईजान, आप मुझ कनीज के दामन में असमत का इतना एहतराम फरमाएंगे और नाचीज को बहन की जगह अता फरमाएंगे, ऐसी उम्मीद ना थी. आपका नाम दुनिया में रोशन होगा. आप अल्लाह है. सलामत रहो हजारों साल मेरे मोहसिन. खुदा हाफिज, खुदा हाफिज.
पंत, यांना सुखरूप विजापुरास पोहोचवण्याची व्यवस्था करा.
महाराज, भोळ्या भक्तीनं मी गुन्हा केला महाराज. मी, मी पाप केलं. मला क्षमा करा राज.
अहो अहो आबाजी, आम्ही तुमच्यावर रागावलो असं समजलात की काय? तुम्ही आम्हाला ओळखलंच नाहीत आबाजी.
आई जगदंबेनं तुम्हाला केव्हाच माफ केलंय. तुमच्यासारखे भोळे मावळे नाही आबाजी, लाख मोलाचे दागिने ओवाळून टाकावेत अशी माणसं आई जगदंबेनं आम्हाला दिली आहेत. कल्याणचा खजिना मिळाला ही आई जगदंबेची कृपा. सुभेदाराची सून जगदंबेच्या रूपात हा खजिना घेऊन इथवर आली. आबाजी, आबाजी, अहो जीवाला लावून घेऊ नका. अजून खूप लढाई बाकी आहे.
होय महाराज.
आबाजी, आता कल्याणची सुभेदारी तुम्हाला सांभाळायची आहे.
हर हर महादेव, हर हर महादेव.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.